नमस्कार. आज विरारमध्ये कार्यकर्त्यांची तुफान गर्दी आहे, कारण आज दिवस देखील विशेष आहे. आज माजी आमदार, युवा आमदार क्षितिजदादा ठाकूर यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आज आपल्यासोबत माजी महापौर प्रवीण शेट्टी साहेब देखील आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज तुफान गर्दी ही कार्यकर्त्यांची बघितल्यावर तुम्ही क्षितिजदादाबद्दल काय सांगाल?
मी एवढंच बोलेल, काही कार्यकर्त्यांचा जोश उत्साह बघितल्यानंतर आमच्यातला अजून उत्साह कमी झालेला नाही आहे. हा दिवस सुद्धा आमच्यासाठी एक उत्सवासारखा दिसतो. 3 ऑक्टोबर आणि 10 जुलै हे वाढदिवसाचे दिवस आहेत. या निमित्ताने आमचे अख्ख्या जिल्ह्याभरचे कार्यकर्ते सगळे, महाराष्ट्रावरनं कार्यकर्ते सगळे, या निमित्त आमची भेट होते, सगळी चर्चा होते आणि हा एक आगळावेगळा कार्यक्रमच आहे आमच्यासाठी.
जरी आमदारकी नसली तरी लोकांचा उत्साह आणि कार्यकर्त्यांमध्ये जोश तोच दिसत आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
निवडणुकीमध्ये जो कोणी बोलत असेल आम्ही कधी हरणार नाही, ते नाही. निवडणुकीमध्ये हार जीत ही चालू असते. आज हरलोय पण उत्साह आमचा कमी झालेला नाही आहे. त्याच संघर्षाने परत उभा राहू आणि तुम्ही पुढच्या आता येत्या महापालिकेच्या निवडणुकीत बघा, त्याचं तुम्हाला चित्र दिसेल.
क्षितिज दादाचं आणि तुमचं जे नातं आहे त्यामध्ये तुमचा एक आठवणीचा तुम्ही एखादा किस्सा काय सांगू शकाल का?
आठवणीचं म्हणजे आठवणीचे तसे बरेच किस्से आहेत, पण त्यांच्यामध्ये जो आमच्या पिढीने बघितलं, पण त्या पिढीचं जे आता जी तरुण पिढी त्यांचं जे आहे, त्यांचं उच्च शिक्षण झालेलं आहे, त्यांना नवीन नवीन गोष्टी माहिती आहेत आणि त्याचं ते अंमलबजावणी करतात, ते आमच्यासाठी एक स्पेशल हे आहे.
आपल्यासोबत नाईक साहेब देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील आपण ऐकूया. साहेब, तुम्ही आजच्या दिवसाबद्दल काय सांगाल?
मला वाटतं प्रवीणने बरंच काही सांगितलंय. ही जी आमची जी गर्दी दिसते कार्यकर्त्यांची, हितसंबंधियांची, आशीर्वाद देणाऱ्या लहान थोर मोठ्यांची, त्यावरनं समजायचं की लोकांचं प्रेम हे आमच्या आमदारांवर, आमच्या लोकांवर कमी झालेलं नाही. निवडणुकीतल्या वेगवेगळ्या पेत्रे असतात, त्या त्या वेळच्या वेगवेगळ्या कला, आयडिया, पैसा अडका, जे काय टेक्निक वापरले असेल ते असेल, असं होतं. त्यांनी आम्ही काय खचून जात नाही. आम्ही सुद्धा तो अगदी खुल्या दिलाने स्वीकारलाय. पण येणाऱ्या काळासाठी आमची ही असणार त्याची ही नांदी आहे आणि त्याची ही मांदियाळी जमा झाली.
दादाचं एक नालासोपारा विभागातील तुमच्या लक्षात असलेलं चांगलं काम तुम्ही काय सांगाल?
सतीशने अनेक कामं केली आहेत ना. आमच्या क्रीडा संकुलापासून ते आमच्या विविध जी कामं आहेत त्याला आर्टिस्टिक हात जो फिरवला तो सतीशने फिरवला. शेवटी पिढ्या पिढ्यांमधला गॅप असतो आणि नवीन पिढीमध्ये नवीन विजय असते. तो जास्त शिकलेला सुद्धा आहे, फॉरेन पासून सगळीकडे फिरलाय. ते ह्या सगळ्या गोष्टीचे किंवा त्याची जी विजन आहे त्याच्या आपल्या विकासात आपण चांगला उपयोग करून आम्ही घेतलाय आणि येणाऱ्या काळात पुन्हा आपल्याला घ्यायचं आहे.
तुम्ही भविष्यात त्यांच्याकडे कोणत्या नजरेने बघता?
बघायचं काय, आमचा आमदार आहे एक. आम्ही बघा, प्रत्येकाने आपलं स्वप्न मोठं बाळगायचं असतं. एक ना एक दिवस या महाराष्ट्रावर पण आमची सत्ता येईल आणि आमचा मुख्यमंत्री होईल.
तर आपण ऐकलं, येथे माजी महापौर आणि माजी उपमहापौर यांचं म्हणणं आहे की जरी का आमच्याकडे आमदारकी नसली तरी आमच्याकडे आमचे कार्यकर्ते आमदाराच्या जोशमध्येच आहेत, कारण आमच्या नेत्यावरती सर्वांचा जो एक भरोसा आणि नेत्यांनी केलेले काम हेच आज येथे सर्वच ठिकाणी दिसत आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.